मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर राजेवाडी फाट्याजवळ लक्झरी बस जळून खाक. चालकाच्या सतर्कतेमुळे बावीस प्रवाशांचे प्राण वाचले. काल मध्यरात्री दोन वाजताच्या दरम्यान मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर Mahad M I D C police ठाण्याच्या हद्दीत राजेवाडी फाट्याजवळ औदुंबर ट्रॅव्हल्सची लक्झरी बस जळून खाक झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. औदुंबर ट्रॅव्हल्सची एम एच शून्य आठ सत्त्याण्णव एकोणऐंशी क्रमांकाची लक्झरी बस रत्नागिरीवरून मुंबई येथे निघाली होती. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर Mahad तालुक्यातील राजेवाडी फाट्याजवळ आली असता बसचा टायर गरम होऊन फुटल्याने लक्झरी बसने पेट घेतला. आग लागल्याचे चालक गुलशन पठाण यांच्या लक्षात येताच लक्झरी बस रस्त्याच्या साईडला घेऊन सर्व प्रवाशांना बसमधून खाली उतरवण्यात आले. बसमध्ये दोन चालकांसह बावीस प्रवासी प्रवास करीत होते. सुदैवाने लक्झरी बसमधील सर्व प्रवासी बचावले आहेत. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या गाड्या पोहोचेपर्यंत आगीत लक्झरी बस पूर्णतः जळून खाक झाली. या संपूर्ण घटनेचा अधिक तपास Mahad एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती आंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार राठोड करीत आहेत. Jagrut Maharashtra, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.